नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यापाशी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं आज एक महत्त्वाचं कारण म्हणजेच या आज क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती. सकाळपासून मोठ्या प्रमाणात शासकीय अधिकारी, राजकीय व्यक्ती, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती यांनी अभिवादन केलं. आल्यानंतर जे अभिवादकांना ज्या काही गोष्टी मनाला प्रसन्न करणाऱ्या वाटाव्या तशा प्रकारे या ठिकाणी वाटलेल्या दिसून आले नाही. त्या आपण पाहिलं तर हे मोठ्या प्रमाणात हे धूळ आहे. हे करमाळा नगरपालिकेच्या हद्दीमधला हा जो पुतळा आहे, निदान आज जयंतीच्या निमित्ताने, सावित्रीमाईंच्या जयंतीच्या निमित्ताने जरी आज या ठिकाणी पाणी मारून जर स्वच्छता केली असती तरी आज अभिवादकांना त्या त्याच प्रमाणात आनंद झाला असता. आता आपण ज्या प्रकारे या ठिकाणी आतमध्ये येतोय आपण पाहिलं तर ही मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी जो पोर्च आहे हा ठीक दिसते की धूळ कशा प्रकारे साचलेले आहे. हे बल्ब आहेत, हे सुशोभीकरणासाठी लावलेले, हे सुद्धा तुटलेल्या अवस्थेत आहेत. हे बल्ब हे ते तर नागरिकांनी तोडले असतील, याविषयी आपल्याला जास्त बोलायचं नाही, भाष्य नाही करायचं. पण पाहिलं तर क्रांतिसूर्य प्रतिष्ठान करमाळा यांनी भित्तिचित्र रंगवलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांचा त्यांच्या भित्तिचित्राच्या खाली जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ही धूळ साचलेली आहे. आता आपण जसं जसं आता पुतळ्याच्या पाठीमागे येतो, पुतळ्याच्या पाठीमागे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या जीवनातील काही निवडक प्रसंग, ज्यांनी समाज सुधारणेसाठी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचे निवडक प्रसंग आपल्याला दिसून येतात. आपण पाहिलं तर ही जी धूळ आहे ही मोठ्या प्रमाणात ह्या भित्तिचित्रांवर सुद्धा जे इथं लावलेले आहे त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात हे धूळ दिसून येते. जर पाहिलं तर तर हे हे झाडं झुडपं यामध्ये वाढलेले आहेत. या ठिकाणी हे निखळ निखळा निखळत चाललेलं आहे, हे कधीही पडू शकेल अशा प्रकारचं काहीतरी वातावरण दिसून येतं. त्याचप्रमाणे हे जिथं जिथं हे लावलेलं आहे त्या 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 ठिकाणी हे ते असं निघलेलं आहे, झुडपं वाढलेली आहे. आता आपण ही खालच्या पोर्चचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात धूळ साचलेली आहे. का दुसरे हे कारण सांगितलं जाईल, जर आपण स्पष्टीकरण एखाद्याला विचारलं तर कारण सांगितलं जाईल की समोरनं रस्ता वाहतो त्यामुळं कंटिन्यू धूळ वाहते, धूळ तिथून उडलेली थेट पुतळा किंवा इतर काही वस्तूंवर येऊन बसते. परंतु निदान आज, कारण की एका दिवसामध्ये तर एवढी मोठ्या प्रमाणातली धूळ ही साचना साचणे शक्य होणार नाही, परंतु आज जरी करमाळा नगरपालिकेने ह्या गोष्टींची दक्षता घेऊन जर हे सर्व काही केलं असतं, म्हणजे स्वच्छता जर केली असते, पुतळ्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात धूळ आहे. जे अभिवादक अभिवादन करणार करायला येणारे जे अभिवादक आहेत ह्या अभिवादकांना सुद्धा म्हणजे एक प्रसन्नता वाटावी. फक्त मनामध्ये प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी हे सर्वजण येतात, परंतु या ठिकाणी जी स्वच्छता मोठ्या प्रमाणात पाहिजे करमाळा नगरपालिकेकडून आपल्याला दिसून आलेली केलेली आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे करमाळा नगरपालिकेने ज्या करमाळा शहर शहरामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे पुतळे असतील त्या ठिकाणी निदान म्हणजे त्यांच्या स्मृतिदिनादिवशी किंवा जयंती दिनादिवशी तरी निदान स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. निदान त्यांचं पावित्र्य तेवढंच ठेवणं आणि जपणं गरजेचं आहे, असं या ठिकाणी आप आम्हाला म्हणजे खेदपूर्ण सांगावंसं वाटतं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन यश कांबळेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.